हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. इंट्रोमध्ये बघून तुम्हाला कळालंच असेल की आजचा जो हा ब्लॉग आहे तो मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार याचा उद्यापन आहे आणि शेवटचा गुरुवार म्हणजे उद्यापन. तर या दिवशी भ दिवसभरामध्ये मी काय काय केलेले आहे आणि काय काय करणार आहे पुढे आणि काय काय एक सुवासिनीला करायला हवं जे की जेणेकरून तिच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सगळ्या काही जे गोष्टी आहेत ते नांदत असो. तर एका स्त्रीला नेमकं कोणत्या, कारण एक स्त्रीमुळे घराला घरपण येत असतं. पुरुष काय आहे, फक्त पैसा कमवून द्यायचं एक मशीन आहे. कारण घरातलं घरपण जपून ठेवणं, सगळ्यांना मिळून मिसळून राहणं, प्रेम नातेसंबंध ठेवणं, देवधर्म करणं, मुलांचं पालनपोषण करणं, त्यांना संस्कार देणं, हे सगळ्या ज्या गोष्टी आहे. फक्त पैसा तर आजकाल सगळंच कमवत आहेत, जे लेडीज आहे, महिला आहे त्याही कमवत आहेत. पण जर पुरुषांना जर सांगितलं तर पुरुष फक्त पैसा कमवतात आणि इतर जे सगळे कामं आहेत ते एक स्त्रीच करत असते आणि तिलाच करायला हवा, कारण घरपणच जे असते ते स्त्रीमुळे येत असतं. तर आजच्या व्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, संपत्ती, शांतता, एकमेकामध्ये प्रेम, जे सगळ्या ज्या सगळ्या गोष्टी एका व्यक्तिगत माणसाला हवं आहे, मान माणसाच्या मनुष्य जीवनामध्ये हवं आहे, त्या सगळ्या गोष्टी राहो, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच करायला हवं. नेमकं आपण भरपूरदा मी असं बघितलेलं आहे की जेव्हा जे स्त्रिया घरी पूजा करत असतात ते स्वतः घरी कसंही करणार, पण ज्या वेळेला सगळे आपण जसं सुवासिनीला बोलवत असतात हळदी कुंकूला, मग त्यावेळी आपण नटतो. पण हा एक चुकीचा मला असं वाटतं की चुक चूक असेल चूक आहे हे, कारण की आपण जेव्हा नटत असतो देवासमोर आपण सवाशिनीचा जे सोळा श्रृंगार आहे, सोळा नाही तर एक सवाशीण म्हणून जे आपल्या मूळ रूप आहे तो तरी आपल्याला व्यवस्थितपणे बसायला पाहिजे. कारण जेव्हा आपण देवाची प्रार्थना करत असतो तेव्हा देव सर्वात आधी आपल्या रूपाला बघत असतात. आपल्या रूपाला म्हणजे आपण बघितलं कीच ना एक खूप सुंदर असे हळदी कुंकूला जसं एक बाई आहे, साडी नेसलेली आहे, हातात बांगड्या आहे, कपाळी हळद कुंकू आहे, सिंदूर आहे, टिकली आहे, मंगळसूत्र आहे, एक सवाशिनीचा जे अवतार आहे तिचा तो बघूनच समोरचा व्यक्ती प्रसन्न होऊन जातं. असा अवतार आपला असायला पाहिजे. नेमकं काहीतरी एक बाया असं असतात जे फक्त गाऊन घालतात आणि गाऊनवरती पूजा करून टाकतात.
म्हणजे लिटरली असं बघितलेलं आहे मी. आणि नंतर जेव्हा स सवाशीण हळदी कुंकूला येतात मग तेव्हा मस्त सोळा श्रृंगार झालेलं असतं आणि देवासमोर आपण असेच बसलेले आहेत. तर असं करू नका. सर्वात आधी तुम्ही देवाला खुश करा. आपण आपल्याला जे बाहेरचे सवाशीण येणार त्यांना खुश करण्यापेक्षा आज महत्त्वाचं आहे की देव आपल्यासमोर जे कोणत्याही देवाची तुम्ही पूजा करत असता तर त्यांना प्रसन्न करा. तुमच्या जे तुम्ही वेशभूषा धारण करत आहे, सोळा श्रृंगार म्हणा, त्या पद्धतीने माझा सांगायचा अर्थ तुम्ही तुम्ही म्हणजे समजून घ्या त्या पद्धतीनं. मग देवासमोरही तुम्ही नटून थटून बसा, कारण आपली भावना तर चांगलीच आहे. आता माझी भावना खूप चांगली आहे, म्हणजे का मी फाटके कपडे घालून जायचं का मंदिरामध्ये? नाही ना. आता आपण असंही म्हणू शकतो की देव भावना बघत आहे म्हणजे कपडे कोणी बघणार नाही, असं नाही आहे. जर माझे कपडे स्वच्छ असतील तर माझ्या मनामध्ये येणारे भावनासुद्धा चांगलेच असणार आहेत. जर मीच घाणेरडी असेल, कप म्हणजे कपडे फाटके आहेत, खराब आहेत, आंघोळ नाही केलेली आहे, केस नाही विंचरलेले आहेत, तर माझ्या मनामध्ये चांगली भावना येणारच नाही शंभर टक्के. त्यामुळे असं सांगायचं. चला, व्हिडिओ खूप जास्त दुसऱ्या गोष्टीमध्ये जात आहे. तर आपण जे आपलं मुख्य दरवाजा आहे, कारण जिकडून देव आत प्रवेश करत असतात, जसं मी तुळशीकडे रांगोळी काढलेली आहे, दारेवरती रांगोळी काढायची आहे, संध्याकाळी आपल्याला तुळशीसमोर दारेवर रांगोळी काढायची आहे. कारण की जेव्हा देव आपण दिवाळीला का एवढी मोठी रांगोळी काढत असतो, का एवढं लाईटिंग बिटिंग लावत असतो, कारण की जेव्हा देव प्रवेश करत असतात तेव्हा आपल्या बाहेरचं दार पण बघतात ना ते. दारेवरती खूप कचरा आहे, खूप चपलं ठेवलेले आहे, तर त्या घरामध्ये देव कधीच प्रवेश करत नाही. तर आई लक्ष्मी प्रवेश करण्यासाठी किंवा कोणत्याही देवाला जर आपल्या घरामध्ये आपल्याला आमंत्रण द्यायचं आहे तर ते केव्हा येणार आहे, जेव्हा तुमचा देवारा स्वच्छ असणार, I mean जे दार आहे स्वच्छ असणार आहे, सुंदरशी रांगोळी असेल, डेकोरेशन केलेलं असेल, तेव्हा त्यांना खूप प्रसन्न वाटतं, बघूनच खूप छान असं वाटतं ना. एखाद्या घराच्या दार असं सुंदर असतं, मग आपल्याला वाटतं वाव किती छान आहे, जायला पाहिजे, मधी तर किती सुंदर असेल असं वाटतं. तसं देवांनासुद्धा वाटतं. म्हणून तुळशीसमोर म्हणा किंवा जेवढं तुम्हाला वाटलं तेवढं तुम्ही डेकोरेशन करा. ज्या वेळेला तरी तुम्ही पूजा, तसं तर रोजच चांगलं असतं, तुम बाहेर काहीतरी छान असं डेकोरेटिव्ह प्लांट्स ठेवा, काहीतरी दारेवरती तोरण वगैरे लावा, जेणेकरून की आपल्या घरामध्ये कोणाला तरी यावंसे वाटायला पाहिजे. आणि मी गोमूत्र आणि जे हळद आहे ते दोन्ही मिक्स करून शुभ आणि लाभ आणि एक स्वास्तिक काढलेलं आहे, जे की तुमच्या दारावरती असायलाच हवं, जेणेकरून जे काही वाईट आहे, वाईट बुरी शक्ती ज्याला म्हणलं जातं, वाईट आत्मा असो काहीही असो, कारण आपल्या पाया थ्रू पण येतात वाईट जे शक्ती आहे ते आपल्या चपलाद्वारे येत असतात. म्हणून आपण घरामध्ये चप्पल न ठेवता बाहेर चप्पल ठेवतो. मग घरात ह्या अशा गोष्टी आहेत, मानलं तर सगळं आहे, नाही तर काहीच नाही बघा. पण एक सांगायचं जे आहे माझं काम, मला जेवढं नॉलेज आहे, मला जेवढं कळतं त्या पद्धतीनं मी तुम्हाला.
नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आणि आज आपण उद्यापन करणार आहे. तर त्याचा आज मी ब्लॉग करणार आहे तुमच्यासोबत शेअर. तर ऑलरेडी माझी पूजा झालेली आहे, जसं तुम्ही बघत आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा झालेली आहे, द्वाऱ्याची पूजा जी आहे, रांगोळी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता आणि मी आता मांडणी करणार आहे.
तर मांडणी करूया, त्यासोबत आपण जे पोथी आहे ते वाचूया. आणि आज एकादशीसुद्धा आहे. आता एकादशी पण आहे आणि मार्गशीर्षचा गुरुवार आहे. तर एकादशीला आपण उपवास सोडत नाही. तर ज्यांचा एकादशी आहे ते तर सोडणार नाही, दुसऱ्या दिवशी ते सोडणार, पूजा वगैरे करणार. ते फक्त प्रसाद आहे तो घ्यायचा आहे आणि उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, कारण एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडतो. आणि ज्यांचा फक्त मार्गशीर्षचा गुरुवार आहे ते तर संध्याकाळी आईला नैवेद्य वगैरे दाखवून ते उपवास सोडणार आहे. तर आईला नैवेद्याला गोड काही जर तुम्हाला असं बनवायचं असेल केव्हाही तर खीर बनवा, कारण तांदळाची खीर विथ केसर, ड्रायफ्रूट्स तर ते आईलाही आवडतं आणि जे भगवान विष्णू आहे त्यांनासुद्धा खीर आवडते, तर ते आपण बनवूया. आणि चला मग आता ब्लॉगला सुरू करूया. चॅनलवरती नवीन आलेले आहे तर बघून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब.
चला मग आपण आधी मांडणी करून घेऊया. तर नॉर्मली मी गेल्या भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि तुम्हाला माहितीसुद्धा असेल की मांडणी कशी करत असतो आपण. तर खूप सोपी अशी मांडणी आहे.
ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय.
आणि सर्वात आधी मी कुंकूचा जे अभिषेक आहे आईला घालणार आहे. कुंकू आणि हळदीचा अभिषेक आईला आवडतं. जे आपले कुळदेवी आहे त्यांची ही सेवा, कुंकुमार्चन ज्याला म्हणलं जातं, तेही तुम्ही करा. खूप महत्त्वाची सेवा आहे, आईची आवडती सेवा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ओम ऐं ह्रीं ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
तर पूर्ण जे पूजा मांडणी वगैरे आहे आपली, जे पूर्ण सगळं असं पूजा होईपर्यंत आपल्याला अखंड नव्याण्णव मंत्राचा जाप करायचा आहे. तो खूपच शुभ असतो, कारण एक नव्याण्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, यामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्ही देवींची पूजा आपल्याला एकाच माळमध्ये करायचं. म्हणजे एक मंत्र म्हणणार तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, यामध्ये तुम्ही तिन्ही देवांचं स्मरण करणार आहे. तुम्ही तिन्ही जे आई आहेत त्यांना आपल्याला नमस्कार करायचा आहे, म्हणजे त्यांचं स्मरण करायचं आहे. तर तिन्ही देवांची पूजा होते आपली. तर आता मी मांडणी करून घेणार आहे. आता या कलश आहे, कलशमध्ये दुर्वाही टाकायचं असतं. हळद, कुंकू, अक्षता, एक रुपये, एक रुपयाचं नाणं, सुपारी, सुपारी किंवा दुर्वा, दोन्ही गणपतीचं प्रतीक आहे, तरी टाकायचं असतं. माझ्याकडे दुर्वा नाही आहे, मग मी इतर ज्या गोष्टी आहेत ते सगळं टाकलेलं आहे. कळश स्थापना करणे हा खूपच शुभ असतं. कळश, कारण कळशामध्ये अमृत आहे असं म्हटलं जातं. कारण जेव्हा अमृत मंथन झालं होतं तर जे वासुकी म्हणजे जे साप आहे त्याची दोरी केली होती. जे मंदारचल पर्वत आहे त्याला नारळ असं समजलं जातं आणि जे वासुकीची दोरी केली असते तर त्याला एक आपल्याला दोरा गुंडाळायचं असतं नारळाला आणि तो कळशावरती ठेवायचं असतं. आणि त्यामध्ये आंब्याचा झाड जो की पवित्राचा प्रतीक आहे, प्रत्येक सणासुदीमध्ये आपल्या दारावरती आंब्याचे डहाळे आपण लावत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला आंब्याचे डहाळ्याची किंवा जे आंब्याचे एक चार पाच पानं आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे कळशामध्ये. आणि मी आरतीचा हा आईचा हा मुकुट घेतला होता, मुकुट नाही आईचा जे चेहरा आहे तर तो मी घेतलेला आहे आणि दसऱ्यामध्ये घेतलेला होता हा आणि ते वापरलेला आहे. त्याच्यावरती कुंकुमार्चन मी नाही केलेलं आहे किंवा कुंकूचा अभिषेक नाही केलेला आहे, कारण तो थोडासा खराब होण्यासारखा वाटतंय. जे आणि जे माझ्याकडे ही जे पितळाची मूर्ती आहे आई लक्ष्मीच आहेत हे साक्षात, तर त्यांच्यावरती मी जे काही मला कुंकुमार्चन आहे किंवा कुंकूचा अभिषेक वगैरे आहे मी यांच्यावरती केलेला आहे. तर आई लक्ष्मी माझ्याकडे हे आहेत म्हणून मी दोघांना पण बसवलेलं आहे. तर असं खूप सुंदर माझी पूजा झाली. त्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही जे दिवाळीमध्ये आपण पोटली बनवलेली आहे लक्ष्मी कुबेर पोटली, ते सुद्धा तुम्ही यावरती ठेवू शकता. आणि जे तुमच्याकडे श्रीयंत्र आहे किंवा कुबेर यंत्र आहे ते सुद्धा तुम्ही या व पाटेवरती मांडून त्याचीसुद्धा सेवा तुम्ही करत असता करा. म्हणजे कसं की जेव्हा आई लक्ष्मीची पूजा असते तेव्हा आपल्याला भगवान विष्णूची पूजा करायची असते. गणपती बाप्पा म्हणजे कोणतीही पूजा होण्याच्या आधी गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करायची असते. तर गणपती बाप्पा, भगवान विष्णू, आई लक्ष्मी आणि कुबेर महाराजांची पूजा केली तरी अतिउत्तम आहे, कारण कुबेर महाराज हे स्वामी आहेत शुक्रग्रहाचे, त्यामुळे मग तो चांगलं मानलं जातं.
तव माते म्हणे प्रेमाने नवसा हव व्रता पडे तू रणिकोप होई क्षणी तेईल तुला हाकलोनी नाही तुझा भरोसा उत येतो माणसा धने त्याची परिसा श्रुती वैरी सरणी तुझी माती माता प्रतिले घेते आणि आचर श्रद्धे उतरणार नाही शब्दे कृपा करी लेकी वरी प्रसन्न झाली म्हातारी त्याचे सांगे व्रत सारी फल कैसे मिळे तैरी लक्ष्मी व्रत सांगितले होता मार्गशीर्ष मासा गुरुवाराचा गुरुवार प्रथम दिवस तो होईल उतारी स्वामी.
आता खूप साधी सोपी आणि माझ्याकडे एक चांदीचा सिक्का होता ज्यावरती आई लक्ष्मी चा बसलेला असं एक फोटो आहे त्यावरती, तर ते मी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे पूजेमध्ये. तर तुम्ही कुंकुमार्चन करा. पुस्तक म्हणजे आई लक्ष्मीची कहाणी आहे, खूप छान आहे भद्रश्रवाचं, तर छान असं मला आवडलं. आणि हे काय मी प दरवर्षी करत नाही आहे, पण ह्या वर्षीपासून मी सुरू केलेलं आहे.
मी आता आधी दूध गरम करून घेते. बाया एकदा आले ना
और वो दूध गर्म करके मम्मी मेरे को देने वाली.
बसणार नाहीत मग ते आल्यावर, म्हणून आधी दूध करून घेते. ट्रे घे तिकडून स्टीलचा आणि हे भांडे लावून घ्या पटापट.
क्या यार, कहाँ पर भी जगह नहीं छोड़ते, कुछ भी निकालने को जगह नहीं.
काय आपटलं? अरे छोटा ट्रे घे ना, छोटं घे.
हां, आता दूध वगैरे गरम करून ठेवलेलं आहे मी. म्हणजे नंतर आले की मग फक्त हलकं गरम करून द्यायचं, कारण सगळे एकदा येणार नाही. पण म्हटलं की आपली तयारी असायला हवी आपली. तर मी सगळे कप वगैरे काढून ठेवलेलं आहे एकदाच. आणि त्यानंतर
जे काही आहे माझ्याकडे दूध वगैरे, कोण प्रत्येकाची इच्छा असते, कोण काही नाश्त्याला बनवतं, कोणी काही खायला देतं किंवा कोणी दूध. तसं गुरुवारचा खूप जणांचा उपवासच असतो नेमकं, तर दूध मला असं वाटलं की जसं प्रत्येकजण पिऊ शकतो, ज्यांचा उपवास आहे त्यांनासुद्धा दूध चालतं, ज्यांचा उपवास नाही आहे त्यांनासुद्धा. कारण माझी तर इच्छा होती की थोडंसं खीर बनवायचं, खीर जे मी घरी आईला भगवान विष्णूला पण दाखवणार आणि त्यासोबत त्यांनासुद्धा जे सवाशीण येणार आहे त्यांनाही तांदळाची खीर आहे ते दिलं असतं. पण उपवास असतं म्हणून मग मी थोडंसं हे करून टाकलं, म्हणजे की चला दूध आहे जे सगळेजण पिऊ शकतात. मग यामध्ये उद्यापन म्हणजे काय असतं की आई लक्ष्मीचे जे एक एक जे एक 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 प्रत आहे, म्हणजे जे पुस्तक आहे, सात जणांना द्यायचं असतं. जास्त झाले सुवासीन तर काही हरकत नाही, पण कमीत कमी सात जणांना द्यायचं असतं. तर हे मी मार्केटमधून नवीन बुक आणलेली आहे, सात बुक, त्यासोबत गहू म्हणा, एक फळ म्हणा, एक रुपयाचा नाण्याचं नाणा म्हणा, जे दान म्हणून असं म्हणलं जातं, अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तर ताई आल्या होत्या इकडे, मग मग त्यांना आधी दिलं, मग त्यानंतर आम्ही केंद्रात गेलो, कारण आज गुरुवार आहे आणि मी आज सकाळी पण गेले नाही आहे. तर केंद्रात जाऊन मग आम्ही संध्याकाळी मग सगळे बाया आले होते, मग जे जे आले तर त्यांना दिलं, चांगलं झालं, छान वाटलं. म्हणजे हा फर्स्ट टाईमच मी केलेला आहे, नाहीतर मी दरवर्षी काही हा करत नाही. खूप छान असं झालं. आणि हे केंद्रात ते बाया होते, मग त्यांना पण मी बोलवलं होतं, कारण नवीन एरियामध्ये तेवढी ओळख नव्हती. आणि हे आमचे घरमालकीन आहेत, म्हणजे त्यांची सून आहेत, तर ते आले होते. मग अशा पद्धतीनं उद्यापन माझं खूप छान झालं. आई लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.